म्हणजे प्रेमभंग झालेला कुठला पण शायर आत्महत्या करत नाही बघा, डिप्रेशन मध्ये जात नाही, उलट म्हणतो बास आता सुचेल काहीतरी चांगलं. तर त्याची प्रतिभा बहराला येते अशी. म्हणजे त्याच्या आयुष्यात जे प्रेम निघून गेलं असतं ना, त्याचा विश्वासघात केलेला असतो, त्याला धोका दिला असतो, त्या प्रेमाला पण तो उन्नत उदात्त बनवतो. अगदी धोका देऊन गेलेली प्रेयसी असती तिला पण म्हणतो की रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए आ, रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए आ, आप फिर से मुझे छोड़ जाने के लिए आ. एखादा शायर तिच्या आठवणीत असा रमलेला असतो, असं तंद्री लागलेली असती, तर अद्वैत भावापर्यंत पोहोचतो. अच्छा खासा बैठे बैठे गुम हो जाता हूं, मैं अक्सर मैं नहीं रहता तुम हो जाता हूं. फैज अहमद फैज तर तिच्या आठवणीच्या जखमा बऱ्याच होऊ देत नाही. तुम्हारी यादों के जब जख्म भरने लगते हैं, तुम्हारी यादों के जब जख्म भरने लगते हैं, किसी बहाने फिर से तुम्हें याद करने लगते हैं. फिराक गोरखपुरी तर फैज आशावादी तो, म्हणजे त्याला कळलंय की आता ती गेली, ती परत कधी येणार नाही, तरी एकटा बसलाय म्हणतो मैं हूं, दिल है, तन्हाई है, तुम भी होते तो अच्छा होता. याच पंक्तीत आपले मारुती राया आपलं पान मांडतात आणि म्हणतात, मला जिंदगी जरी बोचरी मिळाली, हवेला कधी कुठे ओसरी मिळाली. मला जिंदगी जरी बोचरी मिळाली, हवेला कधी कुठे ओसरी मिळाली, तुझा स्पर्श कोवळा लाभला असा की, तुझा स्पर्श कोवळा लाभला असा की, मला जन्मभर पुढे तरतरी मिळाली. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. अशी असते गझल. दुःख सुद्धा साजरं करायला लागतं, अपयशालाही सजवते शायरी, अपमानालाही सन्मानाची दाद मिळवून देते शायरी. आणि गझलकार, शायर, कवी मनाची माणसं असतात ना, ती व्यवहारी नसतात. कुठलाही धंदा व्यवसाय करू द्यात, नोकरी करू द्यात, कधी फायद्या तोट्याचा विचारच करायचा नाही. म्हणजे आता मारुतीरायांच्या मिसेस सांगू शकतील. मी काय म्हणतो ना, अरे नुकसान होईल, ते म्हणतात घर से निकला तो दिल के सिवा पास कुछ न था, घर से निकला तो दिल के सिवा पास कुछ न था, क्या मुझसे खो गया है मुझे क्या मलाल है. मग कधीतरी मग नुकसान होतं धंद्यात, तरी सुद्धा तो नुकसानीचं खापर दुसऱ्यावर फोडत नाही. तो म्हणतो की अपनी वजह बर्बादी सुनिए तो मजे की है. अपनी वजह ए बर्बादी, बर्बादीचं कारण, अपनी वजह बर्बादी सुनिए तो मजे की है, जिंदगी से यूं खेले अपने जैसे दूसरे की है. याच माळेत मला मारुतीरायांना पण व्हावंसं वाटतं जेव्हा ते म्हणतात भडंग व्हावे, जगण्याचा पाचोळा व्हावा. काय काय गझल आहे. भडंग व्हावे, जगण्याचा पाचोळा व्हावा, गंध फुलांचा देहाभोवती गोळा व्हावा. अशा ठिकाणी मला घेऊन जा एकांती, अशा ठिकाणी मला घेऊन जा एकांती, माझ्याचकडे माझा काना डोळा व्हावा.
क्या बात है यार, क्या बात.